नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. कोकणामध्ये उद्धव ठाकरेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची युती होणार या बातम्यांनी अजित पवाराच्या साम्राज्याला कोणी पलिता लावला का? कारण आतापर्यंत तीन हजार कोटीचं लँड स्कॅन्डल, जमिनी विवाद, जमिनीचा भ्रष्टाचार हा पुण्यात चर्चाचा विषय होता आणि मोहोळ साहेब पुण्याचे खासदार, केंद्रामध्ये राज्यमंत्री टार्गेटवर होते. सगळं काही उघड असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी पाहू, करू, अन्याय होणार नाही जैन समाजावर असं वाटत नाही, अशा फिल्मी डायलॉग मारून त्याच्यावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न केला. काही लोक हेही म्हणतात की ते जे जैन समाजाला जे दोनशे तीस कोटी रुपये दिले होते ते नागपूरवरूनच आले होते. बऱ्याच गोष्टीचा त्याच्यात चर्चा आहे. परंतु पार्थ पवार सुपुत्र अजित पवार उपमुख्यमंत्री यांच्या एका जमिनी घोटाळ्यावर लगेच दोन लोक सस्पेंड होतात आणि एका अतिरिक्त मुख्य सचिव, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी विकास खारगेंच्या अध्यक्षतेखाली एक चौकशीची म्हणजे समिती नेमली जाते चौकशी करण्यासाठी. आणि स्वतः मुख्यमंत्री स्टेटमेंट देतात की माझ्याकडे हे बातम्या आल्या, काही त्यात मला त्याला भयंकर विवाद दिसतो आणि मी लगेच चौकशी करणार आणि ह्याच्यात कोणाला सोडल्या जाणार नाही. आपलाच उपमुख्यमंत्र्याच्या विरुद्ध, म्हणजे त्याच्याच, कारण अजित पवार आणि पार्थ पवार वेगवेगळे नाही आहेत. हे राजकारण पुढे कुठे जाईल सांगता येणार नाही, पण ही ऍक्च्युली भ्रष्टाचार काय आहे याची माहिती घेऊया. पार्थ पवार आणि त्याचा मामे भाऊ दिग्विजय अमरसिंग पाटील. आता दिग्विजय अमरसिंग पाटील म्हणजे माजी मंत्री राणा जगताप याचा चुलत भाऊ. या दोघांनी मिळून एक Amelia enterprises L L P ही पार्टनरशिप मधली कंपनी काढली.
आरोप हा आहे की त्या कंपनीने अठराशे करोड रुपये कोरेगाव पार्कमधली जमीन, ज्याची किंमत जवळजवळ अठराशे करोड रुपये आहे, ती फक्त तीनशे करोड रुपये घेतली आणि त्यावरही जी स्टॅम्प ड्युटी होती चोवीस करोड रुपये, ती माफ करून घेतली आणि फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी ठेवून एवढा मोठा सौदा झाला. तिथे आता I T park आणि डाटा सेंटर उभारल्या जाणार आहे अशी चर्चा आहे. म्हणजे चर्चा काय त्यांनी केली. आता मुख्यतः मौजा गुंडवा येथे सोळा दशमलव एकोणवीस हेक्टर जमीन, हे तसं पाहिलं तर महारवतन, आणि हे दोन हजार तेरा मध्ये गायकवाड परिवाराकडलेलं असलेली ही जमीन पॉवर ऑफ अटर्नीवरनं तेजवानी बिल्डर्सनी घेतली. तोच पॉवर ऑफ अटर्नीवर घेणंच तो एक गैरकायदेशीर होतं आणि मग तो त्याच्यावर गैरव्यवहार करायला लागला. गायकवाडने खूप तक्रारी केल्या. मग दोन हजार वीस मध्ये फेरफार झाली. त्या जमिनीवर गायकवाड आणि लांढे हे नावं चढलीत. गायकवाड पडला गायकवाड परिवाराचा आरोप आहे की आम्हाला याच्यात काही मोबदलाही मिळाला नाही पॉवर ऑफ अटर्नीमध्ये. पण मधातच टॅक्स ज न जमा न केल्यामुळे ही सरकार ही जमीन सरकार जमा झाल्याची एक नोंद आहे. पुढे Bombay inferior village Watan abolish act nineteen fifty eight च्या कायद्यानुसार या जेवढ्या वतनाच्या जमिनी आहेत ह्या जमिनी सरकारच्या संमतीशिवाय, सरकारच्या परमिशनशिवाय याला खरेदी विक्री केली करू होत नाही. पण याची सेल डीड झाली, विक्री झाली आणि ती विक्री झाली आणि एका अठ्ठेचाळीस तासाच्या आत तीनशे करोड रुपयाला त्याची विक्री झाली. तीनशे करोड रुपये कोणी कसे दिले हे कोणी विचारलं नाही. तीनशे करोड रुपयाचा फिगर आला समोर. त्याच्यावर जवळजवळ चोवीस एकवीस करोड रुपये ड्युटी होती. ती ड्युटी चा माफ करण्याचा प्रस्ताव आला. लगेच ती ड्युटी माफ झाली आणि फक्त पाचशे रुपये ड्युटी लागली.
मूलतः त्याच्यात दोन फ्रॉड आहेत की, की अठराशे चार करोडचं डील आहे, एक हजार आठशे चार करोड रुपयाची ही जमीन, त्याच्यावर तसंच शासनाचं एकशे सव्वीस करोड रुपये ड्युटी, स्टॅम्प ड्युटीचं नुकसान झालं. त्यांनी एक हजार आठशे चारचं तीनशे करोड व्हॅल्युएशन दाखवलं, कमी दाखवलं आणि एकवीस करोड रुपये होते तेही त्यांनी माफ करून घेतले. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला ठराव झाला कंपनीचा की तिथे I T park आणि डाटा सेंटर उभं राहायचं करायचं आणि तिच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत ते I T park sanction झालं. आता यात उदय सामंत आहेत उद्योगमंत्री, त्यांनी हात वर केले, ते म्हणाले माझे याच्याशी काही घेणं देणं नाही. या I T park कोणी सँक्शन केलं? ज्या कंपनीकडे I T park चालवण्याचा किंवा डाटा सेंटर चालवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता त्यांना ते कसं सँक्शन करून देण्यात आलं? दुसरी महत्वाची गोष्ट, उदय सामंत जे म्हणाले की हे जे शुल्क माफ करण्याचा जो अधिकार आहे तो मंत्रिमंडळाची एक उपसमिती आहे मंत्र्यांची, त्याची अध्यक्षता मुख्यमंत्री करतात, तेव्हा त्यांच्याच हाताखालनं हा ड्युटी स्टॅम्प ड्युटी माफ होण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यांनी केला असेल तर त्यात सर्व ठीकच असेल म्हणून केला असेल, त्यात मी काय बोलू, माझं काही घेणं देणं नाही. तिकडे रेव्हेन्यू डिपार्टमेंट पासून सगळ्या डिपार्टमेंटचं आता खंगालणं सुरू आहे की काय झालं, कसं झालं. दुसरीकडे मी जेव्हा त्या Amedia enterprises L L P ही कंपनीचं काय आहे तेव्हा त्याचे डिटेल्स घेतले तर वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला ही कंपनी स्थापित झाली, पार्टनरशिप आहे. त्याचं जे पेडअप कॅपिटल होतं म्हणजे ऑब्लिगेशन ऑफ कॉन्ट्रीब्युशन हे फक्त एक लाख आहे. ज्या कंपनीचं पेडअप कॅपिटल एक लाख रुपये आहे ती एक हजार करोडचा सुद्धा व्यवहार करू शकते, पण त्यासाठी त्या कंपनीची बॅलन्स शीट तशी पाहिजे. त्या कंपनीने व्यापार करत करत दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस असे काही मोठमोठे डील केलेत ज्यात त्यांनी हजारो रुपये हजारो करोडचं टर्नओव्हर आहे. मग त्यात हे डील होतं, पण ते तीनशे करोड आणले कुठनं, कोणा लोन दिले, कसं दिलं, व्हाईट आहे ब्लॅक आहे कोणालाही माहीत नाही. त्या जमिनीचं टायटल क्लिअर नसताना त्याची सेल डीड कशी झाली हे कोणालाही माहीत नाही. त्यानंतर आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही जी Amedia enterprises L L P आहे, ही कंपनी आहे, त्यात दोन डायरेक्टर मी तुम्हाला सांगितलं, पार्थ आणि त्याचा मामे भाऊ.
त्या कंपनीचं काय काम, म्हणजे कंपनी जेव्हा रजिस्टर होते, जेव्हा L L L P limited liability partnership जेव्हा ती रजिस्टर झाली तेव्हा तुम्ही काय काम कराल असं त्यात लिहावं लागतं. तर त्यांचं आहे wholesale and retail trade, wholesale आणि रिटेलमधला खेरची व्यापार, repair of motor vehicles, motorcycles, motor vehicle म्हणजे कार, ऑटोमोबाईलच्या ज्या मोठमोठ्या गाड्या असतात त्या, बसेस असेल, ट्रक असतील आणि अगदी मोटरसायकल सुद्धा, याचं रिपेअर आणि मेंटेनन्स आम्ही करू, या कंपनीचं काम. पुढे personal and home hold goods, म्हणजे पर्सनल गुड्स म्हणजे जसे कॉम्प्युटर झाले, लॅपटॉप झाले, मोबाईल झाले, हिअरिंग एड झालं, आणि होम होल्ड गुड्स म्हणजे वॉशिंग मशीन झाली, व्हाईट गुड्स ज्याला म्हणतो आपण, घरात लागणाऱ्या गोष्टी, मिक्सर झालं, ग्राइंडर झालं, या गोष्टीचा पण आम्ही रिपेअर आणि मेंटेनन्स करू. यासाठी ही कंपनी बनली. हिला आय टीचं कसा प्रोजेक्ट पास झाला देव जाणे. हा सगळा भ्रष्टाचार जेव्हा होतो आणि हे झाल्यावर हा चुपचाप झाला, कोणाला लक्षात नव्हतं. आतलाच कोणीतरी बिभीषण आहे ज्यांनी ही माहिती बाहेर पुरवली बिलकुल डॉक्युमेंट सोबत. आणि मी हे कोकणात, पुण्यात बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादी स्वतःची वेगळी चूल स्थापन करण्याचा प्रयत्न करते, स्वबळावर लढण्याची गोष्ट आहे, त्यात खोटा काढायसाठी हे प्रकरण बाहेर आलं का? देवेंद्र फडणवीसांनी लगेच सांगितलं की अरे हे फार वाईट आहे, मी आता इन्क्वायरी वगैरे ऑर्डर करतो. मग त्या जैन हॉस्टेलच्या मध्ये तुम्ही इन्क्वायरी का ऑर्डर केली नाही? तिथे लोकांना सस्पेंड का केलं नाही? आणि एका तहसीलदाराला, पुणे शहर तहसीलदार आहे सूर्यकांत येवले आणि त्याचा एक क्लर्क आहे, त्याला सस्पेंड केलं. मला आठवतं एकनाथ शिंदे, एकनाथ खडसे, माफ करा, एकनाथ खडसे जेव्हा बीजेपीमध्येच होते, मंत्री होते, तेव्हा भोसरीचं एक जमीन प्रकरण आलं होतं त्यांच्यावर आणि जास्त किमतीची जमीन कमी किंमत दाखवून खरेदीचा व्यवहार केला म्हणून त्याच्यावर ईडी लागली होती. मग इथे ईडीने एंट्री का नाही घेतली? अजित पवार याच्यावर चूप चूप का आहेत? ही कमिटी किती वेळात रिपोर्ट देईल की हे पूर्ण आता डिसेंबर दहा पर्यंत निवडणुका होईपर्यंत ही कमिटीचं तुंतुन वाजत राहील आणि काही दिवसांनी निलंबित झालेले लोक ट्रान्सफर होऊन पुन्हा आपल्या पोस्टवर काम करायला लागतील आणि लोक विसरून जातील या जमिनीचं काय झालं. आणि मग पुण्यातल्या लोकांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून I T park उभं करतो म्हणून काहीतरी थोतरमोतर सांगून पुन्हा हा प्रोजेक्ट पुरा होईल. हा फक्त अजित पवारवर अंकुश ठेवण्यासाठी हे स्कॅन्डल बाहेर काढलं की खरोखरच जमिनीच्या दुर्व्यवहारामध्ये आता विजय वडेट्टीवार म्हणाले की मी एका कमिटीचा मेंबर आहे, माझ्याकडे असे पन्नास प्रकरण आले पुण्यातले, मग पन्नास प्रकरणं का काढले नाही बाहेर विजय वडेट्टीवारांनी? अजित पवारच्याच प्रकरणावर का ते एकदम आक्रमक झाले? या सगळ्यांचा बोलता धणी नागपूरकरच आहे का? असे असंख्य प्रश्न या स्कॅन्डलमधनं उतरतात. पण काही हो, कोणी एकामेकाच्या सुपाऱ्या दो, कोणी एकामेकाला अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करू, जमिनीच्या व्यवहारात भ्रष्टाचार झाला एवढं मात्र नक्की. पण अजित पवार ज्यांच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्तर हजार करोडच्या भ्रष्टाचाराचे आणि पंचवीस हजार करोडच्या बँक घोटाळ्याचे आरोप लावले आणि एनसीपीला नॅशनल करप्ट पार्टी म्हणून संबोधलं, त्याच पार्टीशी जेव्हा तुम्ही तीन महिन्याच्या आतच गळेभेट घेऊन त्यांना मंत्रिमंडळात स्थान देता आणि अमित शाह पुण्यात म्हणतात की दादा आप पहले क्यों नहीं आए, आपको दादा चाहिए थे, दादा आए, दादा आए तो साथ में ये चीजें भी लाए. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता महाराष्ट्र वाट पाहतोय. हे फक्त महायुती टिकवण्यासाठी खाली आता ज्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत त्याच्यासाठी त्याच्यामध्ये की फिर पुण्याच्या पालकमंत्र्यांना निपटवण्यासाठी प्रश्न हा आहे. मग त्यात खूप लोक आहेत, त्याच्यात दानवे आहेत शिवसेनेचे, विजय वडेट्टीवार आहे, अंजली दमानिया आहे, सगळे त्याच्यात हात धुवून घेत आहेत. म्हणजे हात धुवून घेतात म्हणजे सगळ्यांनीच आता आक्रमक झालेत अजित पवारवर. पण हे डील जुनं आहे, जुनं डील जेव्हा बाहेर येतं आणि पूर्ण कागदासोबत येतं, याचा अर्थ आतनं कोणीतरी हा प्रयत्न केलेला आहे. अजित पवार वर्षानुवर्ष मंत्री राहिलेले आहेत, त्यांना जास्त वेळ लागणार नाही कोणी काढलं कसं काढलं हे सांगायला. परंतु याच पुण्यातल्या मोहोळ साहेबांच्या आशीर्वादाने झालेल्या जमिनी घोटाळ्यावर देवेंद्र फडणवीसांची ट्रीटमेंट एक आहे आणि अजित पवारांच्या मुलाच्या नावावर आलेल्या भ्रष्टाचारावर वेगळी ट्रीटमेंट आहे. हाच भाजपाचा ओरिजिनल चेहरा आहे. चाल चरित्र चेहऱ्यावरील पार्टीची चाल काय आहे पहा. चरित्र तर आता काही विचारायलाच नको आणि चेहरा हा दिसतोय. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढेच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.